कुळे कोण आहेत का चुप कुळे आहेत आम्हाला काय माहित नाही आम्ही आहेत आज घटनेला अडुसठ दिवस झालेत पण तरी बी माझा जोगला बावनकुळे साहेबांनी भेट दिलेली नाही सारा फोन केलेला नाही मग ह्या आमच्या घटनेमध्ये कुठेतरी घोडा घालण्याचा प्रयत्न आहे आम्हाला सरळ सरळ लक्ष दिसून यायला लागलंय बावनकुळे साहेबांचा त्यांना सुरेशद साहेबांना फसवल्याचं आमच्या ग्रामस्थांच्या लक्षात आलेलं आहे इतके दिवस नाटकं लावले तर अडुसष्ट दिवस शासनानं म्हणा ह्या बावनकुळे साहेबांना म्हणा आज सरपंचाची हत्या झाल्यापासून तीन तास मारेपर्यंत बावनकुळेला फोन लावता येत नव्हता पोलीस स्टेशनला प्रशासन त्या ने राजकीय नेत्यांना लावता येत नव्हता का पोलीस प्रशासनाला फोन तुमचं जर मंत्र्याचा मुलगा नंतर ताशी आठशे किलोमीटर वेगानं धावणारं विमा, विमान विमान तुम्ही हायजॅक करू शकता वाशीचं अंतर इथून साठ किलोमीटर आहे गाडी दहा फुटी रस्त्यातून दुसरी जर गाडी आडवी आली तर धावू शकत नाही अशी गाडी जात असताना तुम्ही आडवू शकत नाहीत मग आम त्याचं विमान अडवू शकता तुम्ही आमची गाडी अडवू शकत नाही वाशीमध्ये मध्ये पोलिस गाड्या सोडून देत आहेत तुम्ही त्यांना सस्पेंड करायचं का काम करीत नाही त्या विषयावर का बोलत नाही बावनकुळे त्यांना आज धस साहेबालाच गाठून द्यायचं का कळालं आणि धस साहेबच का गाठली त्यांना तडजड भेडज काही होणार नाही असं किती नाटकं केले बावनकुळे तरी हे मुंडेचा राजीनामा आम्ही तरी मागितलेला नाहीये हे सर्व राजकीय लोक जे मागत आहेत त्यांचं बरोबर आहे आम्ही काही एवढे मोठे नाही की त्यांचा राजीनामा लागावा पण जे धनंजय ज्याच्या पाठीमागे जे कोण आहे ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आपल्या की त्याच्या पाठीमागं कोण आहे पण की बैठक तर होणार आहे बैठक रद्द होणार नाही काही नाही फक्त एकशे चौरस लागू का केलंय आमची आज आम्ही बैठक जी आम्ही ठरवली त्याच्यामध्ये एकशे चौरीस लागू केले का दुसरं काही कारण आहे हे बघावं लागणार आपल्याला